उदगिरी पठार सध्या फुलांच्या रंगीबेरंगी सौंदर्यामुळे पर्यटकांना भुरळ घालत आहे. शाहूवाडी तालुक्यातील शितूर उदगिरी मार्गावर असलेलं हे पठार विस्तीर्ण, उंचसखल आणि जैवविविधतेनं समृद्ध आहे. या पठारावर धनगर फेटा, गवतफूल, सीतेची आसव, रानजिरा तसेच गौरी गणपतीच्या काळात उमलणारा तेरडा यासारखी दुर्मिळ आणि देखणी फुले फुलू लागली आहेत. यामुळे निसर्गाचा हा अद्भुत चमत्कार अनुभवण्यासाठी अनेक पर्यटक इथे आकर्षिले जात आहेत. चांदोली धरण आणि अभयारण्यालगत असल्यामुळे या भागात पर्यटनाचीही मोठी संधी आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि निसर्गप्रेमी यांच्या मते या जैवविविधतेचा अभ्यास व दुर्मिळ वनस्पतींचं जतन करून पर्यटन अधिक प्रोत्साहित करणं ही काळाची गरज आहे. आगामी काही दिवसामध्ये हे संपूर्ण पठार उमललेल्या फुलांनी नटेल आणि निसर्गाचा विलोभनीय फुलोत्सव सर्वांसमोर खुला होईल, असा विश्वास ग्रामस्थ कोंडीबा टारे यांनी व्यक्त केला आहे.
आज आम्ही उदगिरीच्या पठारावरती आलेलो आहे. सह्याद्रीचा हा खोरा आहे. वेगवेगळ्या फुलांनी अतिशय सुंदर प्रकारे हा परिसर नटलेला आहे. खरं तर निसर्गाची किमया इथं अत्यंत सुंदर आहे. निसर्ग हा खूप मोठा चित्रकार आहे. इथं आल्यानंतर आपल्याला हे नयनरम्य दृश्य पाहिल्यानंतर त्याच्या कलाकारीची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. या गवत फुलं किती सुंदर वाऱ्यावरती डोलत आहेत. काही फुलं पांढऱ्या रंगाची, काही जांभळ्या, पिवळ्या, गुलाबी अशा वेगवेगळ्या रंगाने हा परिसर नटलेला आहे.